नमस्कार मैत्रिणींनो, आज काय झालं की घरामध्ये म्हणजे फ्रीजमध्ये ना एक दोन चारच भाज्या शिल्लक आहेत. मग करायचं काय? याच्यापासून चविष्ट एखादी छानशी रस्सा भाजी करावी असं माझ्या मनात आलं. तुमचंही असंच बऱ्याच वेळेला होत असेल की थोडीशीच भाजी आहे ती तर संपवायला पाहिजे. म्हणूनच ज्या ज्या घरात थोड्या थोड्या भाज्या राहिल्या आहेत ना त्या भाज्यांपासून एक चवदार भाजी आपण करणार आहोत. आता त्याला नाव काय द्यायचं हे अजून मलाही माहिती नाहीये. भाजी झाल्यानंतर तुम्हीच मला या भाजीचं नाव सुचवा. चला तर मग ही अशी आगळी वेगळी बिन नावाची भाजी करायला आपल्याला स्वयंपाकघरात गेलं पाहिजे. जाऊयात मग. आता आपण ही भाजी करताना आपण एक वांग घेतलं, एकच वांग शिल्लक राहिलं होतं ते घेतलं, एक बटाटा आहे, मटार आहेत. आता ही थोडीशी मेथी, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, अगदी थोडी थोडीच राहिलेली होती, त्यात डाळीचं पीठ घेतलं. आता ह्याची आपण छान भाजी तयार करणार आहोत. ती कशी करायची ते बघूया. त्याच्याकरता प्रथम वांग्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून आपण पाण्यात घालून घेऊया. भाजी करायला आपण लहान कुकर घेतलाय, 3 चमचे मी तेल घेतलं, थोडीशी मोहरी घातली. आता मोहरी तडतडली की आपण त्याच्यामध्ये गॅस लहान करायचा आणि याच्यात आपण एक अर्धा चमचा आलं आणि लसूण याची पेस्ट घातली. नेहमी आलं लसूण परतताना गॅस नेहमी लहान ठेवावा, कारण काही काही वेळेला काय होतं की आलं लसणाचा रंग बदलतो, आपल्याला वाटतं की झालं बरं का, पण असं नाही. त्यातले काही काही आलं लसणाची जी पेस्ट असते ती चांगली तळली जात नाही आणि मग आपल्या भाजीला कच्च्या आलं लसणाचा वास लागतो. त्याच्यात आपण जो एक खोबरं आणि कांद्याचा मसाला केला होता, आपण एक व्हिडिओ केलाय तो नक्की बघा, तो आपण ह्याच्यात घालणार आहोत. मसाला तेल सोडायला लागला, त्याच्यात आता आपण साधारण अर्धी वाटी कोथिंबीर आणि अर्धी वाटी मेथी घातली. नेहमी आपण ज्यावेळेला भाज्या करतो ना, माझी एक म्हणजे मला स्वतःला अशी सवय की नेहमी कुठल्याही भाज्या करताना त्यातली थोडी थोडी भाजी बाजूला वगळून ठेवावी, म्हणजे मग आपल्याला एखाद्या भाजीमध्ये तिचा उपयोग करता येतो आणि तीच भाजी आपल्याला चविष्ट करता येते. तर हे आपण पुन्हा परतून घेऊया. मेथी आणि कोथिंबीरीने तेल सोडायला सुरुवात केली. अजून आपण हळद नाही घातली बरं का, कारण काय की एखाद्या वेळेला आपली हळद खाली लागण्याची शक्यता. आता ह्याच्यामध्ये आपण 1 टेबलस्पून बेसन घातलंय, त्याने आपल्या भाजीचा खमंगपणा वाढेल, पण अगदी थोडं घालायचं, जास्त घातलं तर मग ते पिठल्यासारखं लागेल, अगदी थोडं. समजा तुम्हाला घालायचं नसेल तर नाही घातलं बेसन तरी सुद्धा चालू शकतं. मग त्याच्याऐवजी दाण्याचा कूट किंवा खोबऱ्याचा किस असं वापरलं तरी सुद्धा चालू शकतं. आता आपलं बेसन सुद्धा तेलामध्ये भाजलं गेलंय, त्याच्यात आता आपण आपल्या सगळ्या भाज्या घालूयात. आपण याच्यामध्ये ही मोठी मोठी चिरलेली वांगी, एक वाटीभर मटार, बटाटा, तर समजा मेथी नसेल तर पालक घातला तरी सुद्धा चालू शकतो. मग अशा वेळेला कसुरी मेथी आपण वापरावी, म्हणजे त्या मेथीचा स्वाद जो आहे तो आपल्याला चांगला येतो. मुख्य म्हणजे बटाटा आणि आपण वांग घातले ना, त्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करायच्या. आता ह्याच्यात आपण चवीपुरतं तिखट, हे लाल तिखट आहे पण चवीला तिखट कमी आहे, थोडीशी हळद आणि याच्यात 1 चमचा आपण कांदा लसूण मसाला घातला. हा घरी केलेला आहे त्यामुळे कमी तिखट आहे बरं का. मस्तपैकी हलवून घेऊयात, थोडंसं पाणी घालून घेऊयात आणि आपली भाजी शिजायला लावूयात. भाज्या आपल्या त्याच असतात बरं का, पण त्यातले मसाले किंवा इतर काही गोष्टी थोडासा बदल केला की आपली तीच भाजी चविष्ट होते. ही मुख्य टीप जे नवीन स्वयंपाक करायला लागलेत किंवा जे बॅचलर मंडळी आहेत त्या लोकांकरता ही खास टीप. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी घालूयात. भाजी शिजायला लागेल एवढं आपण ह्याच्यात पाणी घातलं. आणि मुख्य म्हणजे आपलं मीठ राहिलंय बरं का, चवीपुरतं मीठ, साधारण एक आपला हा लहान चमचा आणि थोडंसं वरती असं मीठ घातलं. आता एक मस्त 2 शिट्ट्या देऊ म्हणजे आपली भाजी तयार. काही नाही, नुसता भात असेल तरी चालतं, नुसत्या पोळ्या असेल तरी चालेल, अगदी ब्रेड आणला ना तरी सुद्धा ही भाजी उत्तमच लागेल. नेहमी लक्षात ठेवायचं की ज्यावेळेला कुकरमध्ये भाजी आपण करतो त्यावेळेला पाण्याला उकळी आल्यानंतर मग आपण झाकण लावायचं. थोडा हा गॅस मोठा आहे म्हणून थोडा लहान करते आणि चांगल्या 1 किंवा 2 शिट्ट्या येऊ देते म्हणजे आपली भाजी तयार. आता आपण भाजी झाली आहे का बघूयात बरं का. मस्त झाली आहे की नाही भाजी, आणि मुख्य रस्सा पण झालाय बरं का त्याला. त्यामुळे मघा सांगितल्याप्रमाणे अगदी पोळी, ब्रेड किंवा भाताबरोबर सुद्धा आपला हा रस्सा छान झाला आहे की नाही, मस्त झालाय की नाही. अर्थात तुम्हाला त्याचा स्वाद येत नाहीये, परंतु आपण जे त्याच्यात मेथी घातली आहे ना त्याने मात्र या भाजीचा एकदम चवच बदलून गेली आहे की नाही. अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि ह्या छोट्या गोष्टी, या छोट्या टिप्स बघण्याकरता किंवा ऐकण्याकरता तुम्हाला अनुराधा चॅनल हे बघितलंच पाहिजे आणि सगळ्यांना सांगितलं पाहिजे. पाहिली भाजी झाली की नाही चवदार, नाव कुठलं द्यायचं हेही तुम्ही मनात ठरवलेलं असेल. पटापट मला अभिप्रायामध्ये या भाजीचं तुम्हाला कुठलं वाटतंय ते नाव सांगा आणि आपल्या अनुराधा चॅनलला अशाच वेगवेगळ्या भाज्या आणि पदार्थ बघण्याकरता लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.